रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तिथे की मागच्याच अतिवृष्टीचे पैसे नाही मिळाले, त्यामुळे आता निधीचं कशा प्रकारे नियोजन?
आत्ता अतिवृष्टीच्या पैशाला कुठलीही अडचण नाही. NDRF SDRFच्या संदर्भामध्ये आपल्याकडे केंद्राचा पण निधी असतो, राज्याचा पण निधी असतो. मी आत्ताच जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं, मी जरा सकाळी लवकर आलो होतो, त्याच्यावर त्यांच्या चेंबरमध्ये आम्ही बसलो होतो. त्यावेळेस त्यांनी मला लक्षात आणून दिलं की दादा असं असं आत्ताचा जे काही घटना घडली त्याचे प्रस्ताव आम्ही पाठवलेत. मी आता नागपूरला जाईल त्यावेळेस विभागीय आयुक्तांच्याकडे येऊन विभागीय आयुक्तांनी ते मंत्रालयामध्ये पाठवलेत का? मंत्रालयामध्ये कालच आमची कॅबिनेट झाली मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टीला निधी उपलब्ध करून देण्याचे ठरलेलं आहे. निधी आपल्याकडे आहे, केंद्राचा पण निधी आपल्याकडे आहे. केंद्र सरकार प्रत्येक राज्याला अशा प्रकारच्या नैसर्गिक संकटाच्या करता, ज्याला आपण आपत्ती व्यवस्थापन म्हणतो, मदत पुनर्वसन म्हणतो, ह्या गोष्टी ह्या हेडखाली निधी येत असतो. त्याच्यावर निधीची कुठली काही अडचण येणार नाही. मी मुंबईला गेल्या गेल्या या संदर्भामध्ये जो काही प्रस्ताव आला त्याला निधी देण्याची व्यवस्था करीन. शिवाय जे काही पंचनामे वगैरे करायचं काम चाललेलं आहे त्याच्याही बद्दल जिल्हाधिकारी महोदयांनी मला सांगितलं की त्यांचं काम चालू आहे.
दादा, बाहेर
दादा, जी नियम SDRF आणि NDRF चे जे नियम आहेत त्याच्या व्यतिरिक्त काही मदत होणार आहे का? अतिरिक्त मदत काही केली जाणार आहे का? निधी आहे का आपल्याकडे?
हा निधी आहे, निधीची काळजी करू नका. त्या संदर्भामध्ये आता काल कॅबिनेटला जी चर्चा झाली त्याच्याबद्दलची अंमलबजावणी होईल. आता प्रत्येक जण काल कॅबिनेट झाल्यावर आपापल्या जिल्ह्यांमध्ये जात आहेत, म्हणजे पालकमंत्री. त्याच्यावर पालकमंत्री पुन्हा तिथला आढावा घेऊन ज्यावेळेस मंत्रालयामध्ये येतील, मुंबईला येतील, त्यावेळेस पुन्हा कॅबिनेट असतेच. कारण ह्यावेळेस मंगळवारी कॅबिनेट आणि बुधवारी मला वाटतं गणरायाचं आगमन आहे, असंच काहीतरी आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही सगळेजण मंगळवारी तिथं बसणारच आहोत. त्यावेळेस पूर्णपणे काही काही भागामध्ये प्रचंड नुकसान झालेलं आहे, त्याच्याबद्दलच्या स्टँडिंग ऑर्डर कालच्याच कॅबिनेटला दिल्या गेलेल्या आहेत. कारण आपल्याकडे 19, 20, 21 असा हवामान खात्याने महाराष्ट्रामध्ये काही भागात रेड अलर्ट, काही भागात ऑरेंज अलर्ट, काही भागात येलो अलर्ट अशा पद्धतीनं सांगितलेलं होतं. परंतु आज बऱ्यापैकी रेड अलर्ट कमी झालेला आहे. रेड अलर्टचं रूपांतर ऑरेंज अलर्टमध्ये झालेलं आहे. जे ऑरेंजमध्ये होतं ते आता येलोमध्ये आलेलं आहे. अशी सगळी परिस्थिती आहे आणि सगळी यंत्रणा त्या त्या जिल्ह्याची, त्या त्या विभागाची अतिशय बारकाईनं ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष ठेवून आहे. काल मी आणि मुख्यमंत्री दुपारपर्यंत मुंबईत होतो, दुपारनं पुण्यात आलो होतो, रात्रीपर्यंत पुण्यात होतो. त्याच्यावर पुण्याचे आणि तिकडच्याही सगळ्या भागाचा आम्ही आढावा घेतलेला.
दादा,
बिलं थकीत असल्यामुळे.
दादा, एक मिनिट. बिलं थकीत असल्यामुळे दर आठवड्याला इथले कॉन्ट्रॅक्टर संघटना आणि कॉन्ट्रॅक्टर हे आत्मदहन करण्याचा इशारा देत आहेत, म्हणजे कृतकृती आंदोलन करतात.
आपण काही काळजी करू नका, मी जबाबदारीनं सांगतो. मी कालच त्याच्याबद्दल फायनान्स आणि प्लॅनिंगला घेऊन बसलेलो होतो. मनीषा भैसकर म्हणून PWDच्या ACS आहे, त्यांनाही बोलवलेलं होतं. त्यांना 6,000-6,500 कोटी रुपये आपण वेगवेगळ्या विभाग म्हणजे PWDचे जे विभाग असतात, हेड असतात, त्याच्यामध्ये सोडलेले आहेत. पुढचे पण पैसे सोडण्याच्या बद्दलचा प्रस्ताव त्यांना मागितलेला आहे आणि तोही त्या ठिकाणी सोडतो. अशा प्रकारची परिस्थिती राज्यातल्या कॉन्ट्रॅक्टरवर येता कामा नये ही काळजी महायुतीचं सरकार घेत आहे. मी स्वतः वित्तमंत्री म्हणून घेतोय.
दादा, राज ठाकरे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घ्यायला गेलेले आहे. बेस्ट माहित नाही विषय, बेस्ट मध्ये जो पराभव झाला का दोन्ही ठाकरे बंधूंचा, त्यानंतर ही भेट महत्वाची भेट मानली जाते.
कशाबद्दल मी पत्रकार मित्रांनो, मी काल दुपारपासून आहे पुण्यात, रात्री आलो नागपूरमध्ये आणि सकाळी पहाटे उठून आलो विदर्भ आपल्या वर्ध्यात.
साहेब, काही जिल्ह्याची माणसं घेऊन
आता कोण कुणाला तिथं जातंय आणि कोण कुणाला भेटतंय हे अनेक जण भेटत असतात. काही जण राज्याचे प्रमुख कुणी असलं, आज देवेंद्रजी आहेत, त्याच्यामध्ये प्रमुखांना भेटायला तुम्ही सत्तेवर असा, सत्तेवर नसा, राजकीय जीवनात असा नसा, अनेक जण जात असतात. काही महत्वाचे प्रश्न असतात, ते भेटायला जाणं ही आपली महाराष्ट्राची परंपरा आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे. त्याच्यातनं वेगळा अर्थ काढायचं काहीच कारण नाही.
पवार साहेब, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महायुतीचं धोरण जिल्ह्यामध्ये कसं असणार आहे? कारण इथं दोन आमदार राष्ट्रवादीचे यापूर्वी राहिलेले आहेत, नगर परिषदेचे नगराध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत. आता जिल्हा परिषद आणि नगर परिषदमध्ये कशा पद्धतीचा वाटप होणार आहे? कारण कार्यकर्त्यांमध्ये आता ती उत्सुकता आहे की आता निवडणूक आता डिसेंबर नंतरच लागणार, तर त्यासाठी आपलं धोरण कसं असलं पाहिजे? आपल्याला नेत्यांकडून काही सूचना नाही. अशा वेळेस महायुतीचं धोरण आणि तुमचं एकत्र.
तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो, मला महायुतीचाही अनुभव आहे, महाविकास आघाडीचाही अनुभव आहे. 2014 ते 1999 ते 2014 पर्यंत मी महाविकास आघाडीमध्ये होतो. त्यावेळेस आम्ही केंद्र राज्य सरकारमधल्या निवडणुका लढवायचो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवायचो. प्रत्येक पक्षाला तुमची युती असो, आघाडी असो, आपला आपला पक्ष त्या त्या भागामध्ये वाढवण्याच्या पूर्ण मुभा असते. याबद्दलचे निर्णय हे राज्य पातळीवर होत असतात. त्याबद्दल एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब, रवींद्र चव्हाण, अजित पवार, सुनील तटकरे आणि एकनाथराव शिंदेचे कुणी जे काही ते सहकारी बरोबर घेतील ते आम्ही 6 जण बसून ते निर्णय घेऊ. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीमध्ये सहसा आमचा अनुभव असा आहे, त्या त्या जिल्ह्याला अधिकार द्यायचा. त्या जिल्ह्यातले जे पक्षाचे प्रमुख असतात, तिथले आजी माजी आमदार असतात, त्यांनी त्याबद्दलची परिस्थिती लक्षामध्ये घेऊन निर्णय घ्यायचा असतो. साधारण आम्ही केंद्रात राज्यात महायुती म्हणून लढलेलो आहे, त्याच्या पद्धतीनं जनतेच्या समोर गेलोय. तसं उद्याच्याला वर्धा जिल्हा आहे तर वर्धा जिल्ह्यात लढत असताना महायुतीमध्ये जर एकमेकाच्या विरोधात लढून आमच्या विरोधकांचा फायदा होणार असेल तर आम्ही तिथं समंजस भूमिका तिघांनी घेतली पाहिजे, अशी आमची वरिष्ठ पातळीवरची धारणा आहे. अजून ह्या निवडणुकीला वेळ आहे.
नियोजनातले पैसे सुद्धा यांना वाटा मिळत नाही, तशी कार्यकर्त्यांना म्हणजे डीपीडीसीतून यांना काही वाटा मिळायला पाहिजे.
कुणाला पत्र मला आपल्याला विनंती करायची आहे की ह्या संदर्भामध्ये आम्ही एप्रिलमध्ये नवीन वर्ष सुरू होतं, एप्रिल, मे, जून, जुलै हे 4 महिने झालेले, त्याच्यात सगळीकडे प्लॅन एस्टिमेट करायला सांगितलेले, त्याच्यामध्ये प्रमा द्यायला सांगितलेली आहे आणि जे जिल्ह्याच्या संदर्भातले महत्वाचे प्रश्न आहेत ते प्रश्न पहिल्यांदा आम्ही त्या ठिकाणी मार्गी लावतोय. मागच्या काळामध्ये तुम्हाला पेपरला वाचायला मिळालं असेल किंवा चॅनलला पाहायला मिळालं असेल, नियोजन विभागाकडनं जो डीपीसीला निधी जातो त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या फायदे तोटे काय ते समोर आलं. कमिटी केली होती, कमिटीने अहवाल दिला, त्याच्याबद्दल परवा कॅबिनेटला खूप बारकाईने चर्चा झाली. सीएम साहेबांनी जे काही आदेश द्यायचे ते दिले, आता GR त्याच्याबद्दलचे निघतील. या संदर्भामध्ये 10-10 लाखाची जी कामं दिली ती कामं फील्डवर कुठंच जास्त चांगल्या पद्धतीने झालेली नाही, म्हणून आता ई टेंडरिंग करायचं ठरलंय. ते 15 लाखाचं काम असेल तर ई टेंडरिंग होऊ शकतं, म्हणून आता आम्ही 15 लाखाच्या आत कुठलं काम काढायचंच नाही अशा प्रकारच्या निर्णय घेतोय. त्याचा GR त्यावेळेस येईल आणि अशा पद्धतीनं कामं त्याबद्दलची होतील. आता तुम्ही म्हणताय तसं आमदारांना आमदारांचा 5 कोटीचा निधी असतो. तुम्ही म्हणाल काही ठिकाणी अमक्या अमक्या पक्षाचे आमदार नाही, तिथं ते राज्यसभेच्या खासदाराचा निधी देऊ शकतात, तिथं ते MLC जे आहेत त्यांचा निधी त्या ठिकाणी देऊ शकतात, कारण MLC पूर्ण राज्याचे त्या ठिकाणी असतात. आता माझ्याच पक्षाचे MLC इथं बसलेले आहेत, संजय खोडके. त्याच्यामुळं आम्ही त्या प्रकारे आपल्या आपल्या पक्षाच्या MLCना आणि राज्यसभेच्या सदस्यांना सांगितलं पाहिजे. आणि काही निधी हा आम्ही पालकमंत्र्यांच्या जवळ ठेवलेला आहे. पालकमंत्र्यांना तो निधीच्या संदर्भात आम्ही सांगितलेलं आहे किंवा तुम्ही तिथं या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना म्हणजे उगीच कुठलाही निधी नाही, जो गरजेचा आहे तो, असे तर सगळेच निधी मागत बसतील. मेजर कामं तर आम्ही नॅशनल हायवेची केंद्र सरकार, काही राज्य सरकार या फंडातनं करण्याचा प्रयत्न करतो. काही कामं आम्ही ह्याच्यातनं CSR मधनं करायचा प्रयत्न करतो. अशा पद्धतीनं आमचं काम चाललेलं.
दादा, बाणगंगा प्रकल्पामध्ये ज्या येथे एंटरप्राइजेस कंपनीवर एसीबीने गंभीर आरोप केले होते, त्याच कंपनीला 303 कोटीचा नुकसान भरपाई द्यायचा न्यायालयाने आदेश दिलाय.
दादा, तुमचे
तुम्ही कशा प्रकारे बघता या न्यायालयाच्या निर्णयाला?
एक मिनिट. या देशामध्ये घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे, जी घटना दिलेली आहे, जे कायदे दिलेले आहेत, कायद्याप्रमाणे आपलं राज्य चालतं, कायद्याप्रमाणे आपला देश चालतो, सगळ्या काही गोष्टी होतात. त्याच्यावर न्यायव्यवस्थेने दिलेल्या निर्णयाच्या संदर्भात तुम्हाला मला टीका टिप्पणी करण्याचा काहीच अधिकार नाही.
दादा, आज सिंहस्थ कुंभमेळ्याच्या कामाचा आढावा घेणार आहे छगन भुजबळ. नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा अजून सुटलेला नाही. गिरीश महाजन यांनी आधी आढावा घेतला, आता छगन भुजबळ सर घेतला.
पत्रकार मित्रांनो, तुम्हाला काय त्रास होतोय त्यांनी आढावा घेतला तर मला एक काही कळत नाही. मग आम्ही सरकारमध्ये आहोत, ते त्या जिल्ह्याचे आहेत. तुम्ही उद्या म्हणाल अजित पवार हा उपमुख्यमंत्री आणि वर्ध्याला येऊन का आढावा घेतो? अरे आमची जबाबदारी, आमचं काम आहे. ज्यावेळेस बाबा राजेश बकाने इथं काही अडचण आहे का, आमचे समीर कुणावारजी इथं काही अडचण आहे का, विचारायला नको. आम्ही यांच्या सगळ्यांच्यामुळे सरकारमध्ये आहे ना. त्याच्यामुळे एक सिनियर नेते म्हणून भुजबळ साहेबांच्याकडे बघितलं जातं. त्याने अनेक वर्ष तिथं काम केलेलं आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे. उद्याच्याला आढावा घेऊन काही महत्वाचे प्रश्न जर त्यांच्या समोर आले आणि ह्याच्या संदर्भातली कमिटी उद्या सीएमच्या अध्यक्षतेखाली असेल तर त्या कमिटीमध्ये दादाजी भुसे पण असतील, त्या कमिटीमध्ये म्हणजे त्या भागातले आमदार म्हणून, म्हणजे कुंभमेळा ज्या ज्या भागात येतो त्या भागातले सगळे मंत्री त्या जे सदस्य असतील, त्याच्यावर तिथं मुद्दा मांडायला सोपं जातं. किंवा उद्या कॅबिनेट आहे मंगळवारी, मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये देखील आम्ही पीक पाण्याचा आढावा घेतो, पावसाचा आढावा घेतो, बाकीचे जे आढावा घेतात त्याच्यामध्ये काही महत्वाचे प्रश्न. आता कुंभमेळा मला वाटतं 2027 ला आहे, त्यामुळं तिथली कामं होण्याच्या दृष्टिकोनातनं बाबा कुठल्या कामाला प्राधान्य दिलं पाहिजे, कुठल्या कामाला नंतर जरी विचार केला तरी चालण्यासारखं आहे, ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि मागं काही कुंभमेळ्यामध्ये त्यांनी काम तिथं केलेलं आहे, त्याच्यामुळं एखाद्याला एखाद्या कामाचा अनुभव असेल आणि त्यांनी आढावा घेतला तर त्याच्यात चूक काहीच नाही.
दादा, आपल्या पक्षाचे आपले सहयोगी आमदार समीर कुणावार यांच्या उपस्थितीत विद्यमान खासदार अमर काळे यांनी जाहीर असा इशारा दिला होता, जिल्हा परिषद नियोजन फंडातून मला पैसा मिळत नसेल तर मी उपोषण करण्यास देखील मागे पुढे पाहणार नाही.
साहेब, एक प्रश्न असा होता.
असे कसे देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, यांच्या साक्षीने त्यांनी असा इशारा.
एक मिनिट थांबा ना. कुठल्या जिल्हा नियोजन समिती ही कुणाच्या अध्यक्षतेखाली असते?
पालकमंत्री,
पालकमंत्र्यांच्या. त्याच्यामध्ये सदस्य कोण कोण येतात?
खासदार MLA.
कुणी सांगितलं तुम्हाला?
नाही, मी जे पाहतोय ते.
नाही, कुणी सांगितलं? मी तुम्हाला विचारतो ना.
नाही नाही सर, तुम्ही सांगा.
मग तुम्ही GR बघा, त्याच्यात कोण मेंबर असतं ते.
हा,
खासदारांचा प्रश्न हा केंद्राशी संबंधित असतो. जिल्हा नियोजन समिती हे राज्याशी संबंधित असते. राज्याच्या संबंधित जे विषय असतात ते विधिमंडळाचे सदस्य आणि पालकमंत्री अधिकाऱ्यांना घेऊन चर्चा करून मार्ग काढत असतात. ही पद्धत आहे. ज्यामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नसल्यामुळं जिल्हा परिषदेचे अध्यक्ष हे उपाध्यक्ष असतात. कुठ्याचे? जिल्हा नियोजन समितीचे. आणि त्यांच्यातून नगरपालिका, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद सदस्य यांच्यातनं काही प्रतिनिधी निवडून येतात, ते DPC सदस्य असतात. आता सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर होती, त्याच्यात ओबीसींना पुरुष आणि स्त्रियांना प्रतिनिधित्व मिळत नव्हतं, हे अन्यायकारक होतं, म्हणून अनेक जण सुप्रीम कोर्टामध्ये गेले. त्याच्यामुळं त्याचा निकालला वेळ लागला. आता निवडणुका होतील कदाचित डिसेंबर जानेवारीमध्ये आणि त्याच्यातनं ते प्रतिनिधी येतील. तुम्ही म्हणाल मागच्या आपले खासदार केंद्राच्या ज्या योजना असतात त्याचा आढावा घेण्याचा खासदारांना अधिकार असतो. काही योजनांचं त्या खासदारच त्याचे प्रमुख असतात,
विशेष.
असतात की नाही?
येस.
त्याच्यावर त्याच्यात खासदार पूर्णपणे अधिकारवाणीनं बोलतात, चर्चा करतात, त्यांना काही सूचना असतात ते देतात. जर आता तुमचा जिल्हा लहान आहे, परंतु काही काही जिल्ह्यात 3-3, 4-4 खासदार आले तर त्याच्यात सिनियर खासदार जे असतात ते त्या कमिटीचे अध्यक्ष असतात, असे त्याची यंत्रणा असते. पाठीमागच्या काळामध्ये अनेकदा असे प्रसंग येत नव्हते. सहसा केंद्रात ज्यांची सत्ता त्यांचेच विचाराचे खासदार असायचे, राज्यात त्यांच्याच विचाराचे आमदार असायचे, त्याच्यामुळं समन्वयाने ते त्या बाबतीमध्ये काम चालायचं. आता कुणी अशा पद्धतीचा निर्वाणाचा इशारा द्यायला लागल्या तर ऐका तरी, आता पण मी कशाला रुजवात करतोय, कुणाच्या साक्षीने दिलं मला काय घेणं देणं.
काही इशारा त्यांच्या साक्षीने दिला. हो.
त्या संदर्भामध्ये मग नियम दाखवावे लागतील की असे असे नियम आहेत आणि त्या नियमामध्ये जेवढा काही DPC ला जिल्हाधिकारी खासदारांना अधिकार असेल त्या अधिकाराचा ते वापर करू शकतात. जेवढा DPC मध्ये खासदाराला अधिकार असेल तेवढा.
संजय कुमार यांच्या विरुद्ध काल गुन्हा दाखल झाला आहे.
प्रश्न होता सर की सर, एक जिल्ह्यातला
सर, एक मिनिट, जिल्ह्यातला प्रश्न,
नागपूर आणि
कोण?
एक मिनिट, एक मिनिट सर, जिल्ह्यातला.
CS.